आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number 1 channel Action Maharashtra News. नमस्कार, ॲक्शन महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. कृत्रिम पाणी टंचाईचा डाव उघड, कळस बोपखेल गणेशनगरात नागरिकांना वेठीस धरण्याचे प्रकार, रेखाताई टिंगरे यांचा स्फोटक आरोप. जलवाहिन्यात 50%हून अधिक गळती असल्याचं माहीत असूनही अधिकारी दुरुस्ती करू शकत नसतील तर आयुक्तांनी अशा अधिकाऱ्यांना नारळ देऊन घरी बसवावं. त्यामुळे किमान सक्षम आणि प्रामाणिक इंजिनियर तरी पालिकेत काम करतील. 10-10 दिवस अधिकारी कामाकडे पाठ फिरवत असल्यामुळे पाणी टँकरचा धंदा फोफावला असून नागरिकांच्या खिशावर डल्ला मारला जात आहे, असा आरोप सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत टिंगरे यांनी केला आहे. रावेत येथील जलवाहिनी दुरुस्तीचं काम गेल्या 1.5 महिन्यांपासून सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र इतका कालावधी दुरुस्तीसाठी लागतो का, असा संतप्त सवाल सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत टिंगरे यांनी उपस्थित केला आहे. कळस बोपखेल आणि गणेशनगर परिसरात जाणीवपूर्वक कृत्रिम पाणी टंचाई निर्माण करून नागरिकांना त्रास देण्याचा कट रचला जात आहे, असा गंभीर आणि संतप्त आरोप प्रभाग क्रमांक 1च्या नगरसेविका रेखाताई टिंगरे यांनी केला आहे. या भागात अनेक दिवसांपासून नियमित पाणी पुरवठा होत नसल्यानं संतप्त झालेल्या नागरिकांच्या साथीनं रेखाताई टिंगरे यांनी कळस संभाजी महाराज चौक इथं तीव्र आंदोलन केलं. यावेळी कळस बोपखेल आणि गणेशनगर परिसरातील मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. 2 दिवसात पाणी पुरवठा सुरळीत झाला नाही तर थेट आयुक्तालयाच्या कार्यालयावर आंदोलन करण्यात येईल, असा इशारा रेखाताई टिंगरे यांनी दिला आहे. पालिकेच्या निवडणुका पार पडल्यानंतरच पाणीपुरवठा मुद्दाम विस्कळीत करण्यात आल्याचा संशय व्यक्त करताना रेखाताई टिंगरे म्हणाल्या की ही जलवाहिनी तब्बल 5 ते 6 ठिकाणी तोडण्यात आली आहे. जागतिक बँकेमार्फत टाकण्यात आलेल्या जलवाहिनीचं काम सुरू असल्याचं पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी सांगत असले तरी पाण्यासारखा ज्वलंत प्रश्न अद्याप सोडवता न येणं हे प्रशासनाचं अपयश आहे, अशी टीका त्यांनी केली. Action Maharashtra News, Pune.
पाणी आमच्या हक्काचं, रोज पाणी, रोज पाणी, रोज पाणी, रोज पाणी. पुणे महानगरपालिकेच्या पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांचा, पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांचा, पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांचा.
बोपखेल असते या ठिकाणी दुसऱ्या दिवशी इलेक्शनच्या निकाल लागल्याबरोबरच पाईप फोडण्यात आलेले आहे. की कोण फोडलं, आपण काय सांगा?
या ठिकाणी काहीतरी कळस असेल आणि बोपखेल असेल, या संपूर्ण प्रभागामध्ये गेले महिन्याभरापासून कृत्रिम पाणी टंचाई या ठिकाणी सुरू केलेली आहे. माझा आरोप आहे की या ठिकाणी 5 ते 6 ठिकाणी पाण्याच्या लाईन फोडल्या गेल्या.
का फोडल्या? त्याचप्रमाणे माझ्या मायबाप जनतेला आपण जे पाणी द्यायचं त्यांच्या हक्काचं आहे ते आपण का देऊ शकत नाहीये, असा पुणे महापालिकेच्या अधिकाऱ्यांना आज माननीय आयुक्त साहेबांना माझा प्रश्न आहे. पहिला, निवडणुका झाल्यानंतर बोपखेल या ठिकाणी 5 दिवसांनी आपण गेलो होतो. त्या ठिकाणी प्रचंड पाणी टंचाईला सामोरं जात असताना लेखी स्वरूपामध्ये पत्र अधिकाऱ्यांना दिलं, याच्यामध्ये लवकरात लवकर सुधारणा करून उद्यापासून माझ्या मायबाप जनतेला पाणी व्यवस्थित करा, परंतु त्याची कुठलीही दखल न घेता पुन्हा त्याच्यानंतर भारत सावंत पेट्रोल पंपापाशी लाईन फोडण्यात आल्या, दर्ग्यापाशी फोडल्या, रावेचं आजही काम झालेलं नाही. रोजची खोटी आश्वासन अधिकारी फोनवरती देतात, ते प्रत्यक्ष भेटून त्यांना पत्र दिली, परंतु त्याची कुठलीही प्रकारे ते गंभीर दखल घेत नाही. आणि म्हणून त्यांना मला सांगायचं आहे की माझ्या कळस आणि बोपखेलमधील जनतेला पाणी पुरवठा सुरळीत करा आणि नाहीच केला तर ह्याच्या पुढचं आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही महापालिकेवरती मोर्चा काढून करणार आहोत.
असं नाव कळालं का कुणी पाईपलाईन फोडलेली आहे जाणून बोलून?
षडयंत्रच वाटतं ह्या ठिकाणी, कारण 15 दिवस झाले पाईपमध्ये एकही थेंब आपण पाणी देऊ शकत नाही. का रावेची लाईन काम रावेच्या लाईनचं काम का होऊ शकत नाहीये? फोटो पाठवतात जसं हे काम चालू आहे ते काम, परंतु त्या ठिकाणी पाण्यासारखा ज्वलंत प्रश्नासाठी त्यांनी तात्काळ टेंडर नाही काढू शकत का? त्यांच्याकडं तसं बजेट पाहिजे होतं त्यांनी की लगेच काम चालू करून रावेतल्या या ठिकाणी जागतिक बँकेचं जे पाणी आपलं बोपखेल असेल कळसात येतोय तर ते पाणी त्यांनी गेले महिन्याभरापासून लाईनचंच नाटक आम्हाला या ठिकाणी कळत आहे, ते फोडली गेलीत असा माझा आरोप आहे या ठिकाणी.
प्रथमतः या ठिकाणी छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. आज छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यासमोर आंदोलन करत असताना, लोकशाही मार्गाने या ठिकाणी आंदोलन करत असताना गणेशनगर कळस असेल ह्या परिसरामध्ये नगरमध्ये गेली महिना झाले, 1.5 महिना झाले पाणी नाही. जागतिक बँकेची लाईन त्या ठिकाणी लिकेज म्हणून सांगितलेले, लिकेज काढायला जर ह्या अधिकाऱ्यांना दीड दीड महिना लागत असेल तर ह्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? आयुक्त साहेबांना तुमच्या ह्या चॅनलच्या माध्यमातून मी विनंती करतो, आयुक्त साहेब ह्या अधिकाऱ्यांना निलंबित करून टाका, यांना नारळ देऊन घरी बसवा. ह्या दीड दीड महिना लिकेज काढायला लागत असेल, वार्डात हीच परिस्थिती आहे. 50% पाणी लिकेज आहे, अधिकाऱ्यांना सांगून लक्ष देत नाही, लिकेज काढत नाही. ह्यांना फक्त पैसे खाण्यात इंटरेस्ट आहे, हे काम करण्याच्या लायकीचे नाही. यांना डायरेक्ट घरी बसवा. आज बेरोजगारी वाढलेली, चांगले चांगले तरुणांना घ्या, गरज नाही या लोकांची. असं जर होत असेल तर ही हुकुमशाही झाली या पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांची. एखादी लाईन लिकेज काढायला आम्ही फोन केला तर 8-8 दिवस, आपल्या महाराणा प्रताप चौकामध्ये जवळजवळ 15 दिवस झाले लाईन पाणी वाहतंय.
10 वेळा मेसेज केले, 10 वेळा फोन केला, अजून काढलेली नाही. इतकं जर ह्या अधिकाऱ्यांचं बेजबाबदारपणा असेल, त्यांना कामाची गरज आहे, यांना नारळ देऊन घरी बसवलं पाहिजे. आज लवगाव सारख्या परिस्थिती काय आहे, 10-10 20-20 लाख रुपये महिन्याला टँकरला द्यावं लागतात आणि हे अधिकारी लोक काम करत नाही. ह्यांच्या निष्काळजीमुळे लवगाव असेल, तुमचं कळस असेल, गणेशनगर या ठिकाणी पाणी पुरवठा होऊ शकत नाही नीट. तर हा पाणी पुरवठा सुरळीत जर आज ह्या तुमच्या माध्यमातून शेवटचा इशारा देतो, जर ह्या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून उद्यापासून जर पाणी पुरवठा सुरळीत झाला नाही गणेशनगर त्याचप्रमाणे कळसचा, तर पुढचं आंदोलन 2च दिवसामध्ये आपण या ठिकाणी पुणे महानगरपालिकेवर मोर्चा काढणार. त्या ठिकाणी जोपर्यंत पाणी पुरवठा सुरळीत नाही तिथून हलणारच नाही, असा हा तुम्हाला या ठिकाणी तुमच्या माध्यमातून इशारा देतो. आणि जे काही चाललेलं आहे पाणी पुरवठा अधिकाऱ्यांचं खिसे भरायचं काम, ते या ठिकाणी थांबलं पाहिजे, अन्यथा त्याच्या मोठी पुढची कारवाई आम्ही करणार.
दादा, टँकर माफिया असं चालू करायचा प्रयत्न चालू आहे का या कळस भागात?
ह्या माध्यमातून ह्यांचं एकच काम आहे, करोडो रुपयाचं पाणी टँकरचं टेंडर काढायचं, त्यातून लाखो रुपयाचा मलिदा खायचा. यांचं एवढं एकमेव उद्देश आहे, दुसरं काही नाही. दीड दीड महिना पाणी देत नाही, यांच्या बापाचं पाणी का? आज लोकांना पाणी विकत घ्यावं लागतंय, विकत पाणी घेऊन घ्यावं लागतंय आणि टँकर विकत घ्यावं लागतंय, ते पण टँकर वेळेत मिळत नाही. पाणी हे अशी मूलभूत गरज आहे की याशिवाय जीवनच नाही माणसाचं.
जो काही पाण्याचा प्रश्न आहे, आज गेले एक महिना या नागरिकांना पाण्याविषयी हाल सहन करावे लागत आहेत आणि त्याची तन्मल आमच्या ताईने ताबडतोब घेतली आणि हा आजचा कार्यक्रम या ठिकाणी.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.